हे आणि असलं जगाचं असलं तर मी जीव दिलेला काय वाईट?
हे बघ, माझं टकोरं झालंय गरम. गप गुमान झोप तुझ्या मायला तुझ्या.
का मारा ठाणे मला मार. का रं? काय झालं? का थांबला? मला मारून टाक ना, म्हणजे मी बी मरण आणि माझ्या पोटातला तो माणसाचा तेव्हा तो बी जाईल. हे कसलं रजे ना, ह्या परस मेलेलं चांगलं. टाक मला मारून, म्हणजे माझा हा कोचिंगचा वनवास तरी संपल.
असा कसा संपल? उचल फेर झाल्या बगर मुकदमाकडनं एका जोड्याची उचल घेतली आहे तुझ्या आणि माझी. तुझ्या असल्या परिस्थितीमुळे आपलं काम मिळव होईना म्हणून मुकदमान टोळीमधली संधी बोंबलायला लागली. म्हणून तुझ्या जागेवर कामाला महिनक्या लावला. त्याला जपायला पाहिजे होतं.
जपाया कशा पाहिजे? चांगलं 3000 रुपये आधीच मग होते की त्याला कामाचं.
नड आपली होती त्याची न. आणि आता कसं करायचं? आपला जोड कसा पुरा करायचा? आणि मुकदमा पण घेतली उचल कशी फेडायची? कमळे, ए कमळे, मी काय म्हणतो, तू तुझं पोट का रिकामं करून घेत नाही?
काय मी माझं पोट?
होय, तू तुझं पोट रिकामं करून.
नाही, तुम्ही माणूस नाही, चांगला आहे सांग.
होय, हाय म्या चांगला, म्या कोयते हाय. आणि या कोयतेवाला माणूस असेलच कसा? तो तर असतोच एक मिशन. ऊन वारा पाऊस गाड्यामध्ये सीझन मध्ये काम करणारी मिशन. आणि एका मिशनीला माणसासारखं वाटेलच कसं? आणि मग कदमाची उचल.
मुकदमाच्या नकर फेक्यासाठी माणूस पण विसरायचं. मी आधीच सांगते, माझ्या आणि माझ्या लेकराच्या मध्ये मी कुणाला वेळ द्यायची नाही. आणि काय हो, तुम्ही जसा विचार करून राहिला तसा विचार तुमच्या बाने केला असता तर?
लय बरं झालं असतं. आयुष्याचा असा इस्कारता झाला नसता.
धनी, दुःख आयुष्य संपवत नाही तर आयुष्याला नवा अर्थ देते. आणि चौथ देणारा चारा बी दिलच की, तेव्हा आपलं कसं ही काळजी करू नका. खरं सांगू धनी, मला विजी नन्न कसं झाले. मग ह्या चक्रामधून कधी एकदा बाहेर पडता येतं नाही. ह्या उस्तडीपर्यंत दुसरं काम केलं तर तुम्ही तर चांगलं धडधाकट.
<laughs> शाती साईज. अगं आपण कोयतेवालं, आपला भाग दुष्काळी, जमीन हाय पण पाऊस पाणी नाही म्हणून पडी. आणि हा ऊसतोडीचा धंदा सोडून दुसरा करायचा तरी कुठला? हे असंच चाललंय ना, असंच चालायचं. देवानंच आपल्याला कोयतेवाल्याची पाठी जन्माला घातली, आपण फक्त भोगायचं.
अहो आता इथं कुणीतरी होतं, तिकडे गेलं.
अगं भास झाला असेल, उघड्या असे भास होत्यात.
नाही हो, कुणीतरी होतं, बघा त्या तिकडं.
कोण आहे रे? बाहेर ये. तो कोयता बैठलास का? अरे बाहेर ये म्हणतो ना.
माझी हौसा, माझी हौसा हाय इथं.
अरे हे येडा होय, हे येड्या पडीत ना.
गणपा, तुझी हौस आहे इथं नाही.
इथं नाही. मग पैका आहे तुमच्याकडे? माझ्याकडे आहेत.
अरे जा म्हणतो ना.
तुला भूक लागून राहिले ना हो? ये इकडं ये. अरे बाबा, तेव्हाकडे बघू नकोस, दोन तास खान मग जा तुझ्या हौसा हुडकाय.
अगं आपली खायची मुश्किल आणि आपण काय खायचं?
अहो आपल्या घासातला घास दुसऱ्याला देण्यातच माणूस घे. आपलं पोट भरल्यावर मग आणि येड्याला खायला दिले ना आपल्या मागची पिढा टळते म्हणून. तू खा रे बाबा, पोटभर खा.
चल बाबा पोटभर चल, तू काय देवाला सोडलेला कटल्याच आहेस. चल च्या मायला पोटभर चल.
असं बोलू नी धनी, बिचाऱ्याचं कुणीच नाही. आणि काय जीव लावला माय त्यानं हौसवर येडा झाला तरी बी हौसच मला तोंडात नाही जात नाही. तू खा रे बाबा, पोटभर खा.
ऊसतोड्यानं देखण्यापुरी करून ये.
तुमच्याकडे पैका आहे तर पैका नाहीत, मग माझी हौसा कुठं असेल? माझ्याकडे पैका आहेत, मला मारू नका. हौसा हौसा.
अरे झालं ना तुझं, मग पळीत ना. च्या मायला काय बी बाकी ठेवली नाही की, समजा जेवण साफ केलं ना साल्यानं.
देवानं जे काय बाकी ठेवलं असेल ते खाऊन पाणी पिऊ. आणि भुकेल्याच्या पोटी दोन घास गेल्याच्या समाधानानं पोट भरून राहते बघा. धनी तुम्ही पाहिलं गणपतीच्या तोंडावर केवढं सुख होतं,
अगं देवाला कशाचं सुख आणि दुःख, तो समजाच्या पल्याड गेलाय, त्याचं खटलं गायब झालं तेव्हापासून नुसतं हौसा हौसा करत फिरतोय.
पण देवाला तुम्ही हसला मला नाही आवडलं.
का ग? का तो का तुझा भाऊ लागतो?
नाही पण एक कोयत्यावाला दुसऱ्या कोयत्यावर हसतो ते बी परदेशात, आणि व कोयत्यावालाच कोयत्यावाला उपयोगाला येणार. धनी एक विचारू का?
विचार बाई, पण मला समजाल असं काहीतरी विचार, नाहीतर तू शाळा शिकलेली मला जबाब द्यायचा नाही.
समजा गणपतीचा प्रसंग आला तर तुमच्यावर आला तर तुम्ही काय करता?
नाही नाही, असं कसं होईल?
नाही पण आलाच तर.
शिरपा, ए शिरपा.
कोण आहे? महादू का? अरे कस काय नाही केलं, ये बस.
काही नाही रे, पैक्याची नक्कर नड होती म्हणून म्हटलं जरा मुकदमाकडून उचल घ्यावी. बरं तुझं जेवण झालं का नाही?
नाही र, का रे?
मग जेवण घे पटकन, तर मी एक बिडी मारतो, मग दोघं संकट जाऊन येऊ.
हा आलो जेवून.
अण्णा, ए अण्णा.
काय रे शंकर?
अण्णा, मला तुझ्या संकट बोलायचं होतं.
आणि एवढ्या रातीला इथं?
नाही, आज दिवसात बोलणार होतो पण कामात सवडच मिळाली नाही. आणि रात्री बोलावं म्हणलं पण तू जीवन लगेच निघाला म्हणून.
बरं एवढं काय महत्वाचं आहे, बोल.
अण्णा, माझ्याच्याने हे काम होत नाही.
होत नाही म्हणजे?
अण्णा, आम्ही शिकलो या, चांगलं मॅट्रिक झालो या.
मग त्याच काय कारकिर्द? अरे शिकून छान तुम्ही काय दिवे लावले? हा
नाही अण्णा, मला हे काम आवडत नाही, माझा जीव लागत नाही, मला लाज वाटते या.
कामाची लाज वाटायला लावणार कसलं हे शिक्षण? अरे काय सपान बघितलं होतं, म्हणलं कोयतेवाल्याचा भाऊ शिकतो या म्हणून हा लाभायचा सहन करून तुला शिकवलं, पण या शिक्षणानं तुला बिनकामाचा बनवला. तेव्हा बघ तुझी आवड गेली तिकडं, तेव्हा काम तुलाच करायला लागल.
अण्णा, तुला माझी दया येत नाही? हे बघ माझा हात वाड्याचं काट घुसून कसलं सुजले ती.
तेव्हा बघितलंस बघ, पाय कंचा आणि कुरप कंची ते बी कळत नाही, पण ऐका कधी हो का तू? अरे बाबा काम करायला लागशील म्हणजे तुला काय बी जाणवणार नाही.
नाही अण्णा, मला हे जमणार नाही, मी जातो उद्याच्याला गावाला.
उद्या उठून शान कामाला लागायचं, कळलं का?
अण्णा, अण्णा मी हे काम करणार नाही,
तुला एक बारीला सांगितलं ना बा?
मी करणार नाही.
शंकर, अरे शिक्षण माणसाला ताट मान जगायला शिकवतं, मान खाली घालायला नवं. आल्या प्रसंगाला तोंड द्यायला शिकवतं, पळायला नवं. माझ्याकडे बघ.
अरे माधू, काय केलास? एवढ्या मोठ्या पोराच्या अंगावर टाकलास.
ऐकत नाही अरे, शिकून नोकरी नाही तर नाही, कमीत कमी बाजाराचा धंदा तर करावा. ज्यादा शिकलेले उकलेलेच असतात. सरकार म्हणते ज्ञानाचा दिवा आणि घर घर लावा. आता लावा म्हणा तुमचा ज्ञानाचा दिवा उसाच्या फडात.
नाही भाऊ, तुम्ही चुकताय. अहो शिक्षण फक्त नोकरी मिळाय करत असतं म्हणून कोण म्हणलं? शिक्षण माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवतं, त्याला भल्याबरोबर विचार करायला शिकवतं.
काय बी बडबड नकस मन भल्या बऱ्याचा विचार. अगं पाठ भरायला असलं की समजा सुचत.
म्हणे ज्ञानाचा दिवा आणि घर घर लावा. अगं कमळे, आपण कोयतेवाला आहोत आणि कोयत्या ही बी एक पदवी आहे. आपल्या धंद्यात तिला लय मागणी. आपला धंदा म्हणजे 10 मादी घ्यायचा आणि इकरी नंतर करायची. इकरी शरीराच्या कष्टाची आणि आत्म्याची पण. पुढच्या वर्षीच्या कष्टाची इकरी ह्या वर्षी करायची. घरातच मरायचं आणि मरत मरत जगायचं. शिरपा जाऊ दे रे, मरू दे, चालायला टकोरे खाल्ले. आता उद्याच्यालाच भेटू मुकादमाला. ज्ञानाचा दिवा आणि मन गरगर लावा.
काय झालं? काय झालं? नाही एकदम शांत होऊन राहिलीस म्हणून म्हणलं.
काय नाही, जरा विचारात पडली होती. असंच चालत राहील. कोयत्यावाल्याचं दुखणं कुणाला बी कळत नाही, कोणीतरी काय तर करायला हो.
अगं आपलं दुःख समजून घ्यायला इथे येळ आहेच कुणाकडं? ज्याला त्याला आपली पडलेली. पैसेवाला म्हणजे वापरून घ्यायची वस्तू झालाय. आपलं आयुष्य म्हणजे कचरा पान लोटान लोटा तसं झालंय. समज कळतंय, पण आपली परिस्थिती अशी, त्याला कोण काय करणार? आणि परिस्थितीशी कोण टकोर फोडणार?
धनी, तुम्ही मला येडी म्हणा आणि तर खोळी म्हणा, पण तुम्ही कधी विचार केलाय का की परिस्थिती माणसाला बनवत नाही तर माणूस परिस्थिती बनवतो, निर्माण करतो. आणि नेहमी नेहमी परिस्थितीला का बोलावायचं? माणूस परिस्थिती बदलू शकतो, पण प्रयत्न केले पाहिजे.
ती आपल्याला काय बी ठावं नाही. ही एक राखीची चक्कर आहे आणि पैकेच ताकद त्याला फिरवती आणि हे कधीच उलट फिरणार नाही. आणि याला उलट फिरवा एकला दुकला काय कामाचा? आणि एकल्याच ताकद ती काय?
एक मोळा चाकाच फिरणं थांबवू शकतो आणि कोयत्यावाल्याची मदत करायला कोणी का आबाळात नाही येणार नाही. स्वतःची मदत स्वतः करायला नका. आणि किती दिवस असं पाटामध्ये पिसलं जायचं? धनी, मला एक सांगा, नदीच्या प्रवाहामध्ये दगड, मोठा दगड आल्यानं पाणी का तिथं साचून राहते? पुढं जात त्याला वळचून मारून पुढं जात्या, नवा मार्ग शोधत्या. धनी, माझा ऐका, मुकदमाला उचल किती बाकी राहिले ते विचारा. आपण एवढा सीझन काढू कसा बी, आणि मग तुम्ही हा ताडातोडीचा धंदा सोडून देऊन दुसरं काय बी करा.
शिरपा, ए शिरपा.
आलोजी, राम राम मालक. कमळे जरा घोंगडे टाक आणि 2 कप चहा ठेव. बसाजी मालक.
नका नका, मी काय चहा प्यायला आलो. आणि काय रे, तुझं महिनक्या पळून गेला म्हणा.
अभयजी, तेव्हा आधीच 3000 मोजलं होतं, तरी बी ते घेऊन छान पळून गेलं.
मग कामाचं काय करणार?
मालक, पेढ्याच्या नामी या धंदा करतोय, पण कामात कधी बी कसूर केली नाही बघा.
अरे कामाचं, पैक्याचं काय करणार?
तोच सवाल माझं टकोर खाऊन राहिलाय. आता कसं करावं की?
ते तुझं तू बघायचं, माझा मतलब फक्त याच्याशी. मी आलतो या ते तुला सांगाया की कंच्या बी परिस्थितीत माझी उचलफेड झालीच पाहिजे. काय
माझी हौसा गावात नाही. माझी हौसा कुठं असेल? तुम्ही बघितली?
अरे नाही रे, दुसरीकडे बघ, पण जाहीत ना.
हा, दुसरीकडे बघतो. हौसा, हौसा.
तेव्हा परळीचा गणप्या साल्यानं माझी उचलफेड केली नाही आणि कामाला बी टाळाटाळ केली साल्यानं. तेव्हा त्याला समजून सांगितलं पण तेव्हा ऐकल नाही. अरे कोयत्याला जर बेडर झाला आणि पैक बुडवायला लागला तर माझा धंदा कसा होईल? म्हणजे याचं बघून दुसरा, दुसऱ्याचं बघून तिसरा, जर समजेच असं करतील ना म्हणून छान याला असा धडा शिकवला.
म्हणजे काय केलं तुम्ही?
अरे जाऊ दे, तुला सांगायलाच हवं, तुझी बी उचल फिटायची तेव्हाच्या.
त्याची उचलफेड करा काय केलं तुम्ही?
अरे फेडाया त्या भिकाऱ्याकडे त्याच्या खटल्याशिवाय आहेच काय? आणि आणलं तिला उचलून ठेवलं मळ्यात, मग काय फेडाफेडीच की. <laughs> ऐकलं का तुम्ही?
कमळे तू आज जा.
अरे अरे किती मोठ्यानं ओरडतोस, दचकली ना दचकली ना दोघं बी. काय बी म्हण, पण अशी लक्ष्मी आणि हर तुझी बायको. आणि काय इतक्या दिवस मी नाही पाहिलं. यो बघ, आपणाला कामात चाल ढकलणी चालत, आपला फक्त कामाशी मतलब. आणि काम असं म्हणशील तर मी तुझ्या आणि तुझ्या बायकोच्या जोडाला उचल दिली आहे, तेव्हा तू दुसरा महिन के बघ, नाहीतर बायकोला लाव खळ्यात. मला काय बी सोय सुचत नाही.
मालक एक विचारू?
माझी उचलफेड करण्याची तर एक काय 10 विचार.
म्हणजे माझी उचल किती बाकी राहिली आहे?
हा असेल 30,000. काय रे एकदम फेडतोयस काय उचल माझी? वा वा वा.
30,000 म्हणजे 4 महिना काम करून बी इतकी बाकी राहिली आहे?
मग काय मी खोटं बोलतोय होय? हा
होय होय, तुम्ही खोटंच बोलून राहिलाय.
कमळे तू गबस जरा, मालक आहे ते.
आणि बायकांनी पुरुषांच्या वरात नाक खुपसुनी.
का बायकाला डोसकं नसतं या?
कमळे गप बस म्हणलं ना.
नाही, मला बोलू द्या जरा. काय हो मालक, 6 महिन्याची उचल 40,000 आणि 4 महिने काम करून मी बाकी 30,000, कुठला हिशोब हो?
चोपडीमध्ये समजा हिशोब बयाजावर लिहिलाय, पण त्यासाठी लिहिता वाचता यायला पाहिजे.
मला बघायचं चोपडी आणा द्या तुम्ही.
नाही नाही, ही तुमची नाही, तुमची वाड्याव आहे, जावीन पुन्हा कवा तरी. पण शिरपा ध्यानात ठेव, उद्याच्याला तुम्ही दोघं बी मला फडाव काम करताना दिसलं पाहिजे. काय नाहीतर.
तुम्ही काय बी काळजी करू नका. मी अशा बी परिस्थितीत उद्यापासून कामाला येते तुमच्यासोबत. कसं बी करू, किती बी कष्ट करू, पण तुम्ही हिंमत सोडू नका.
अगं अशी वांजुटी हिंमत धरून काय करू? माझं डोकं सुन झालंय, काय करावं काय बी कळणार झाले.
जेव्हा काय बी कळत नसते तेव्हा झोपी जावा माणसानं, आणि जागेपणाची कोडी झोपेत सुटतात कित्येकदा. आणि उद्याची नुसती काळजी करून आज झाल्याने होणार काय? तेव्हा तुम्ही निवांत झोपा.
आओ उठा, आओ उठा ना. ते बघा आट्या आला वाटतं. अहो कामाला जायचंय ना, ते बघा समधी कामाला लागून राहिले. उठा तुम्ही, आओ उठा.
शिरपा, ए शिरपा, अरे उठलास का नाही बाबा? टरक आलाय, चल कामाला चल.
चल मोर. कमळे, जरा वाईच पाणी चूळ भराय आणि 2 कप चहा ठेव.
होय जी.
कमळे, रातच्याला मी विचार केला, आपलं पोरं वस्तुड्या होणार नाही. तो बापदादाची परंपरा तो मोडीत काढून राहणार. त्याला शिकवू, मोठं करू. बरं राहू दे, मी आता जातो, तू ये तुझा आवरून शांत. पुढे बघू मेंढक्याचं.
होय जी. सोन्या, ऐकलं तुझा बा का म्हणला तो? तू कोयत्यावाला होणार नाहीस, तू शाळेला जाणार, बुक शिकणार, बॅरिस्टर आणि मोठा माणूस होणार. तो हमजा आणि समध्या कोयत्यावाल्याच्या आयुष्यात प्रकाश पाडणार.
ओ म्याव. याडी मरगो.
देवा, काय झालं कुणास काय ठाऊक? अरे देवा, काय झालं ह्याच नाही भाऊ, काय झालं? अरे आता तर हे कामाला गेला आणि हे काय घरी झालं?
टरकमध्ये मोळ्या पडता फाळक्याहून खाली पडला ह्यो.
आणि मग ह्याच्या डॉक्टरकडे नेलं आणि इकडं आणलं.
मग काय करू? टरकाच्या ड्रायव्हरला डॉक्टराकडे चल म्हणलं, पण तो म्हणला आधी मोळ्या भरा, मला कारखान्यावर माल पोचवायचा आहे, मुकदमाचा हुकूम आहे.
मडा बसविलं मेल्याचं, एवढी बी माणूस विसरला. अहो बघा ना किती रगत वाहते. माणसाचं रगत पाहून बी त्याला बाजार फुटत नाही. माणसं आपण माणसं हवातच कुठं, आपण तर किड जन्माला येतो ते बी साखरवाल्याच्या टाचाखाली चिडून मराया. अहो काय तर करा, ह्याचे डॉक्टर दाला पाहिजे, काहीतरी करा, काहीतरी करा.
काय रे बडव्यांनो, काम नाही तो तुम्हासनी? हा, आणि तस काय घडलं या?
मालक, शिरपा मोळ्या पडताना टरकाच्या फाळक्याहून खाली पडलाय, बेसूद झालाय, लय मार लागलाय.
बघू पत्तीच्या मायला कुठे लय लागले, थोडस तर लागल्या आणि मुका मार लागल्या बस. आणि काय रे बडव्यांनो, कामाचं काम खोळंब लावल्या, एवढं दिसत होत नाही का?
मालक, सहनशक्ती कुणाची बघताय? कोयत्यावाल्यांची?
आधी हात दवाखान्यात आलं पाहिजे.
होय होय, आधी दवाखान्यात जावं पाहिजे.
आधी दवाखान्यात आला पाहिजे. बरं बरं. ए अरे या ना भोसडीच्यानं, आधी याला दवाखान्यात पोचवा. झालं झालं ना तुमचं समाधान?
मालक, शिरपाला दवाखान्यात पोहोचवलं म्हणजे संपला असं नवा.
मग आता अजून काय बाकी राहिले?
शिरपा काम करताना पडलाय, त्याला भरपाई मिळायला पाहिजे.
भरपाई? कसली रे भरपाई? तो काय कारखान्याचं काम करावे?
म्हणजे आम्ही काम तर कारखान्यासाठीच करतोय ना हो?
नाही नाही, ते बरोबर आहे, पण तुमचं कारखान्याच्या मास्टरला नाव कुठं आहे? मग तुम्ही कारखान्याचं कामगार कसं? म्हणून शांत तुम्हाला भरपाई बिरपाई काय बी मिळणार नाही. आणि काय रे बडव्यांनो, लागा कामाला, नाहीतर
थांबा. नाही, कुणी बी कामाला जाणार नाही. आज पैसा झालाच पाहिजे.
फैसला. कसला रे फैसला? उपकार गड्यांनो.
उपकार? कुणाचा उपकार? हा, कुणाचा?
आमचं, आम्ही जगवतो तुम्हासनी.
म्हणजे देवाचा अवतारच म्हणायचं तुम्हाला. अरे तुम्ही तर मतलबी जळवा, कोयत्यावाल्याच्या रक्तावर पोसलेला.
अरे तुमची दरिद्री दुष्काळी भागातले तुम्ही, आम्ही जर तुम्हासनी उचल दिली नाही तर कसं जगाल रे? आणि कसं जगवाल तुमच्या चिल्ल्या पिल्ल्यांना? अरे सीझन मध्ये आधी तुम्हासनी उचल देऊन सीझन मध्ये काम करून घेतोया, यात काय वंगाळ? मेहरबानी समजा आमची.
होय, पण आधी उचल देऊन देऊन समजा कोयत्याला पंगू करून टाकले तुम्ही. आधी नगदी उचल मिळते म्हणून 6 महिने कोयत्यावाल्यांनी झाकपाक कपडा घालून फिरायची, नशा करायची आणि 6 महिना हाडमोडूस तर राब राब राबायचं. नात्या गोत्यापासून 6-6 महिने ताटातुटी सण करायच्या. ज्याच्या हातात कोयत्याची मूठ त्याच्या संसारात ताटातूट, असं का उगाच म्हणते ती?
मग ह्यो धंदाच आहे तुमचा, त्यात काय?
संपतराव, आज पतूर ह्या साखरवाल्याने आम्हाला आमचं कुणी मेलं तर तेव्हाच्या तोंडात पाणी टाकण्यापासून तोडलं. आम्हाला सणवार नाही, चांगलं खाणं पाणी नाही, थोडा आजारी पडला तर दवाखाना नाही आणि अपघात झाला तर भरपाई नाही.
भरपाई ना दिन. आणि काय रे बड्यांनो, लागा कामाला, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आणि कमळा, त्या समध्यांची गोष्ट जर निरळे आणि तुझी निराळे. हे बघ, मी देईन तुला भरपाई. अगं मी बी माणूसच आहे, मला का म्हणणी? हे बघ, तू एक काम कर, सांच्याला ये वाड्यावर आणि एकलीच ये, म्हणजे तुझं जे काय म्हणणं असेल ते मी ऐकेन.
का रे संपत, एकलीच का मग तुला माझं म्हणणं ह्या इथंच ऐकावं लागल. अरे पोटासाठी समजा दुःख सहन करून आम्ही आमचं नातं उतासंगट जोडलं आणि टिकवलं बी. आमचा संसार तुटायला तरी बी, पण ह्या कारखान्याने कधी आमचा विचार केला का तुम्ही बघत मानी केला? आम्ही राहतो कसं, खातो कसं, आम्हाला काम कारखान्याचं काय मजदूर म्हणून लावलं का कधी अपघाताची भरपाई दिली? नेहमीच आमचा वापर बांधलेला मजुरासारखा करून घेतला घेतला का नाही? आम्हाला चांगलं खाणं, आम्हाला फक्त कामगार म्हणून ओळख पाहिजे, आमच्या कष्टाला इज्जत पाहिजे. अरे गरजेला अक्कल नसते, आम्ही समजसन केलं पण आता होत नाही.
कमळे, ते आपण समजा नंतरच्याला बघू, तू ये वाड्यावर.
का रे, आम्हाला काही इज्जत आबरू नाही होय का? आमची इज्जत म्हणजे उसाचं बंडल वाटलं, गोड लागलं तर सगळं आणि स्वतः झालं की टाकलं थुकून.
कमळे, अरे तुम्हा लोकांची लायकी काय? ह्यो समजायला मागात पडेल. अरे पकडारीला अन्या वाड्या. साली भाषण करते, मला जा विचारते त्या संपतरावाला, सालीचं भाषणच काढतोय बाहेर.
सोड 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 मला.
आ
नाही शंकर, नाही.
कमळे, माझं जाऊ दे ग, पण तू माय आहेस. माझ्या मनाची ठिणगी तू पेटवलीस ती तुझ्या कुशीत बी वाढव. तुझ्या लेकराचं नाव संदेश ठेव, त्याला लढायला शिकव. तोच संदेश असेल समजा कोयतेवाल्यांचा. आपल्यावर अत्याचार करणाऱ्यांना तो एक संदेश असेल, तो तू जिता ठेव, त्याला वाढव. पुढे त्यातनं लई संदेश निर्माण होतील, मग हे दिस जातील, आपल्यासाठी खरी पहाट होईल. येतो मा, येतो.